त्रास नाही.
का बरं असं? पावसाच्या पाण्याने काहीच होत नाही आणि भरलेल्या पाण्याने का बरं त्रास होतो?
त्यामध्ये काही केमिकल नाही राहत ना.
पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या पावसाच्या पाण्यामध्ये केमिकल नाही आहे, म्हणजे ते पाणी काय आहे, एकदम शुद्ध आहे. आमचे जे साठवलेलं पाणी आहे, विहिरीतलं पाणी आहे, ते शुद्ध राहिलेलं नाही आहे आणि ते पाणीच आता आमचं दुश्मन बनलेलं आहे. जेवढं कमी वापराल तेवढं चांगलं. आता याच्यामध्ये काय करायचं, पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही शेती कराल तेव्हा तुम्ही बेड बनवा आणि बेडवर लागवड करा, म्हणजे झाडाला गारवा मिळाला पाहिजे, पाणी नाही, मुळीला पाणी भेटलं पाहिजे. मातीमध्ये हवा असणं फार गरजेचं आहे. की हवा किती पाहिजे? पंचवीस टक्के. पाणी किती पाहिजे? पंचवीस टक्के. आणि माती किती पाहिजे? पन्नास टक्के. त्याच्यामध्ये पंचेचाळीस टक्के माती आणि पाच टक्के ह्युमस. ह्युमस म्हणजे काडी, कचरा, खतं सगळं पाच टक्के पाहिजे. आता ह्या मातीमध्ये तुम्ही जर पाहिलं, हवा आहे का पहा बरं, त्यात किती हवा आहे पहा बरं. हवा कुठे कटलं ना, हे बघा, असं करा, झालं चोपडं.
हवा कशी ओळख?
हां, भगरं पाहिजे, करेक्ट. तुम्ही जर भगऱ्या मातीमध्ये गेले तर चोपडं होणारच नाही. म्हणजे याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढलं, याची जागा कोणी घेतली? पाण्याने घेतली, हवेची जागा. म्हणजे याच्यामध्ये एक फेज उडाला तुमचा. तीन फेज आहे का नाही? पहिला फेज काय? न्यूट्रियंट्स. दुसरा फेज वॉटर, तिसरा phase air. Air, water, nutritions, म्हणजे सॉईल म्हणा, न्यूट्रिशन म्हणा. तीन फेजवर मोटर चालते आपली. ही मोटर एक फेज आपला काय उडतो, पाणी भरलं की हवा गायब, पाणी उडलं का हवा येते आणि पाणी गायब होतं. वापसा कंडिशनमध्ये हवा पण राहते आणि पाणी पण राहते, कधी पण लक्षात ठेवा. मग ती कशी आणायची? तुमच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब हा कमीत कमी एक दीड टक्क्याच्या पुढे पाहिजे. मातीमध्ये तुम्ही सेंद्रिय कर्ब जर वाढवला, सेंद्रिय कर्ब जर मातीमध्ये वाढला तर तुमची माती हलकी असो भारी असो ती सॉफ्टच राहते.
मी गौर केलं, पाणी दिल्यानंतर असं खोरून पाहत होतो तर हाताला चिकट वाटत होतं खोरल्यानंतर ओलं असलं.
हां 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 ते फरक पडला,
पण आता जर थोडा खोरायला गेलो तर थोडा बहुत हात व्हिडिओमध्ये पाहिलं, एका व्हिडिओमध्ये पाहिलं मी, तो हात पुरा हात जात होता.
पूर्ण हात जातो तुमचा पण जाईल ना.
हां
सहाशे ग्रॅमच्या किती पाच पुड्या द्यायला पाहिजे ना, सहा पंचे तीस, तीन किलो करायला.
हा, एकच टाकली मी सगळे एक
मग एका पुडीमध्ये एवढंच बोट जाणार खाली, दोन टाकले तर तेवढा खाली हात जाईल मातीमध्ये. नाही, तुम्ही ट्रायलच करताय, मला कळतंय ते, आणि याच्यातून शिकायला मिळतं ना आपल्याला.
आणून ठेवले सर. हम्म, हम्म.